Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. भेकराई येथे 22 जून 2025 रोजी सकाळी 10:30 ते 11 वाजता श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीचे आगमन झाले. वारी म्हणजे चालणं नव्हे, वारी म्हणजे भक्तीचा अनुभव, प्रेमाचा प्रवाह. आज माऊली आमच्या भेकराईमध्ये आली. वारकऱ्यांना धूप, पाऊस, थकवा कधीच नसतो. फक्त एकच ध्यास, माऊलीच्या दर्शनाचा. लाखो वारकरी टाळ मृदुंगाच्या. वारीतील प्रथमोपचार व्यवस्था. वारीत चालताना शरीर थकते, पाय चालून चालून सुजतात. म्हणून मार्गात ठिकठिकाणी प्रथमोपचार केंद्रे असतात. सेवेची भावना असलेले स्वयंसेवक कोणताही मोबदला न घेता मदतीला तयार असतात. ही आहे खऱ्या वारकऱ्यांची फुगडी. हा केवळ खेळ नाही, ती एक भक्तीची मुद्रा आहे, समानतेचा आणि आनंदाचा उत्सव आहे. ही फुगडी केवळ शरीराला नाही, तर मनालाही फिरवते. फुगडीच्या फिरत्या वर्तुळात जणू चैतन्याची गंगा वाहते आणि पाहणाऱ्यालाही त्या भक्तिमय खेळात सामील व्हावं असं वाटतं. ज्यांना वाटतं की भक्ती म्हणजे केवळ शांत बसणं, त्यांनी एकदा वारकऱ्यांची फुगडी बघावी. इथे आनंद, उत्साह आणि ईश्वरप्रेम यांचा जिवंत अनुभव मिळतो. ज्ञानोबा तुकारामांच्या वारीत ही फुगडी म्हणजे भक्तीचा नाद आणि आनंदाचा साज. कधी थांबावी वाटत नाही, कारण या फुगडीच्या गोलात देव साक्षात फिरताना दिसतो. पालखीच्या विसाव्यासाठी केलेली व्यवस्था. पालखीचा विसावा म्हणजे फक्त थांबा नाही, तर भक्तीचा एक श्वास. छानशा मंडपाची रचना, पाणी, प्रसाद, निवारा, वारकऱ्यांसाठी सगळं अगदी जिव्हाळ्याने केलेलं असते. एकमेकांची काळजी घेत सेवा हेच इथलं ब्रीदवाक्य. पालखी वडकीमध्ये विसाव्यासाठी थांबते. वडकी गावात पालखीचा थोडा विसावा. वडकी गावातील गावकऱ्यांनी मनापासून स्वागत केले. माऊली आले गावात म्हणजे गाव धन्य झालं असेच म्हणतात. सारे रस्ते सजलेले आणि वातावरणात वारीच्या मार्गावर पालखी वाहणारी बैलजोडी थकते. बैल थकली की त्यांनाही विसावा हवाच. बैलांना चारा, पाणी आणि थोडी माया. फक्त माणसांनाच नव्हे, प्राण्यांचेही रक्षण करणे ही आपली परंपरा आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि Jai Sadguru चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.